एखाद्याचं आयुष्य पण कसं असतं बघा. पंजाब युनिव्हर्सिटीला इकॉनॉमिक्सच्या विषयासाठी एक प्रोफेसर पाहिजे होता आणि 58 वर्षाचे रिटायरमेंटकडे चाललेले मनमोहन सिंग हे त्यांच्यासाठी उत्तम पर्याय होते, कारण मनमोहन सिंग हे त्यापूर्वी RBIचे गव्हर्नर राहिलेले होते. त्यामुळं त्यांच्यापेक्षा बेटर चॉईस पंजाब युनिव्हर्सिटीला मिळाला नसता. पण 58व्या वर्षी जर नोकरी चालू केली तर ती पुढं कितीपर्यंत करणार? मग मनमोहन सिंग एकट्या या एकाच व्यक्तीसाठी 65 वर्षापर्यंत निवृत्तीचं वय वाढवायचं काय, हा प्रश्न पंजाब युनिव्हर्सिटी समोर होता. या गोष्टीचा विचार पंजाब युनिव्हर्सिटी जोपर्यंत करत होती तोपर्यंत मनमोहन सिंग यांच्याकडं एक नवीन ऑफर आली. ती आली भारताचे पंतप्रधान Chandrashekhar यांच्याकडं. Chandrashekhar यांनी मनमोहन सिंगांना पंतप्रधानांचे विशेष सल्लागार म्हणून बोलावून घेतलं. मनमोहन सिंग Chandrashekhar यांचे विशेष सल्लागार झाले खरे, पण चंद्रशेखरांचं सरकारच पडलं. त्यामुळं मनमोहन सिंग पुन्हा एकदा या सगळ्यातून बाजूला झाले. लगेच मग मनमोहन सिंग यांची बदली UGCचे चेअरमन म्हणून झाली, अर्थात युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन. भारतात 1991च्या उन्हाळ्यात निवडणुकीचा हंगाम होता आणि त्यातच भारताचे माजी पंतप्रधान Rajiv Gandhi यांची हत्या झाली आणि त्यामुळं काँग्रेसची धुरा आता Narsimha rao यांच्याकडे आली. Narsimha rao यांना काँग्रेसनं पुढचे पंतप्रधान म्हणून नियुक्त केलं. त्यावेळची भारताची अशी परिस्थिती होती की भारतानं मे 1991 या महिन्यातच जवळजवळ 67,000 किलो सोनं बँक ऑफ इंग्लंड आणि बँक ऑफ स्वित्झर्लंडकडं गहाण ठेवलं होतं, कारण भारताकडं फक्त 1.2 बिलियन डॉलर्स म्हणजे पुढच्या 2 आठवड्यांसाठी पुरेल इतकंच परकीय चलन उपलब्ध होतं. त्या परकीय चलनावरती हा देश चालवणं भारतासाठी अत्यंत कठीण अशी परिस्थिती होती. आता Narsimha rao पंतप्रधान होणार होते, पण आता त्यांना आपली टीम निवडायची होती. त्यासाठी त्यांना सर्वात चांगला अर्थमंत्री पाहिजे होता. त्यांच्याकडे अर्थमंत्री पदासाठी सर्वात महत्त्वाचा आणि चांगला असा एक व्यक्ती होता, तो म्हणजे IG Patel. IG Patel हे रिझर्व्ह बँकेचे पूर्वीचे गव्हर्नर होते आणि ते अर्थमंत्री पदाची फर्स्ट चॉईस होते. पण या IG पटेलांनी अर्थमंत्री पद नाकारलं. IG Patel नंतर संजय बारू यांना असं सांगतात की मला दिल्लीतल्या राजकारणाचा, तिथल्या वातावरणाचा कंटाळा आला होता, म्हणून मला बडोद्याला जाऊन आपल्या गावात निवांत राहायचं होतं, त्यासाठी मी अर्थमंत्रीपद घेतलं नाही. पण IG Patel यांनी अर्थमंत्रीपद नाकारल्यामुळं आता दुसरा कोण याचा शोध सुरू झाला. आता मग पुन्हा जो शोध सुरू झाला तो येऊन थांबला मनमोहन सिंग यांच्यापाशी. मनमोहन सिंग त्यावेळी UGCचे चेअरमन होते.
त्यावेळी पंतप्रधान Narsimha rao यांनी त्यांचे सल्लागार असलेल्या PC Alexander यांना सांगितलं की तुम्ही मनमोहन सिंगांना फोन करा आणि त्यांना विचारा की तुम्ही अर्थमंत्रीपद घ्यायला तयार आहात काय. तेव्हा PC Alexander यांनी मनमोहन सिंगांना फोन केला. त्यावेळी मनमोहन सिंग नुकतेच नेदरलँडच्या दौऱ्याहून रात्री येऊन आपल्या घरी झोपले होते. त्याच रात्री म्हणजे 20 जूनला त्यांना फोन गेला आणि त्यांना अलेक्झांडरनी विचारलं की तुम्ही भारताचं अर्थमंत्रीपद स्वीकाराल काय? तर तेव्हा मनमोहन सिंगांचा या गोष्टीवर विश्वास बसला नाही. त्यांनी अलेक्झांडर यांना काहीतरी वेळ मारून जाणारं उत्तर दिलं. इतक्या मोठ्या राजकारणात आपल्यासारख्या व्यक्तीला भारताच्या अर्थमंत्रीपदाची ऑफर दिली जाईल याच्यावर मनमोहन सिंगांचा विश्वास बसला नाही. त्यांना वाटलं की ही ऑफर सिरियस नसेल. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी ते तडक उठले आणि नेहमीप्रमाणे आपल्या आपल्या UGCच्या कार्यालयात कामावर हजर झाले. ते UGCच्या कार्यालयात गेले तर तिकडं दिल्लीला अशोका हॉलमध्ये भारताचे पंतप्रधान आणि भारताच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार होता आणि तिथं सर्वजण शोधत होते की भारताचा अर्थमंत्री होणारे मनमोहन सिंग कुठे आहेत. मग स्वतः नरसिंह रावांनी मनमोहन सिंगांना फोन केला आणि त्यांना विचारलं की काल अलेक्झांडर यांनी तुम्हाला फोन केला होता ना, मग तुम्ही आज अशोका हॉलमध्ये का आला नाहीत? तेव्हा मनमोहन सिंगांना आपली चूक लक्षात आली. त्यांनी नरसिंहरावांना सांगितलं की मला ही ऑफर सिरियस असेल असं वाटलंच नाही, त्यामुळं मी आलो नाही. तेव्हा मग नरसिंहरावांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आत्ताच्या आत्ता कपडे बदलून या आणि अर्थमंत्रीपदाची शपथ घ्या. तेव्हा तडक मनमोहन सिंग अशोका हॉलमध्ये दाखल झाले आणि त्यांनी अर्थमंत्रीपदाची शपथ घेतली. दिल्लीच्या राजकारणातल्या अनेक बड्या लोकांना मनमोहन सिंगांचं येणं आणि अचानक येऊन अर्थमंत्रीपदाची शपथ घेणं हा सगळा एक आश्चर्याचा धक्का होता. त्या दिवशी म्हणजे 21 जून 1991ला मनमोहन सिंगांनी भारताचं अर्थमंत्रीपद आपल्या हातात घेतलं. त्यानंतर बरोबर एक महिन्यानंतर म्हणजे 24 जुलै 1991ला त्यांनी भारताचं एक बजेट मांडलं. ते बजेट भारताचं असं बजेट मानलं जातं ज्यामुळं भारताचा 1991 पूर्वीचा भारत आणि 1991 नंतरचा भारत असं वर्गीकरण आर्थिक क्षेत्रात केलं जातं. मनमोहन सिंगांनी या देशातलं लायसन्स राज संपवलं, मनमोहन सिंगांनी परमिट संपवले, मनमोहन सिंगांनी आंतरराष्ट्रीय बँका भारतात आणल्या, आंतरराष्ट्रीय कार्स भारतात आणल्या, TV channels आणले. या सगळ्या गोष्टी पूर्वीच्या भारतात कधीच नव्हत्या, त्या भारतात आल्या त्या 1991च्या मनमोहन सिंगांच्या बजेटनंतर. 1991च्या या बजेटच्या बरोबर पूर्वसंध्येला म्हणजे 23 जुलै 1991ला NK Singh यांना मनमोहन सिंग म्हणाले होते की we are going to change this nation permanently.
म्हणजे मनमोहन सिंगांना हा विश्वास होता की आम्ही हा देश कायमचा बदलत आहोत आणि ते एन के सिंग यांनी आपल्या इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या एका आर्टिकलमध्ये लिहिलं देखील. आज यूट्यूबच्या, मोबाईलच्या, गॅजेटच्या आणि AIच्या आणि टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये कदाचित 1991च्या पूर्वीचा भारत आणि आत्ताचा भारत यातला फरक समजणार नाही, पण ज्यांनी 1991च्या पूर्वीचा भारत अनुभवला आहे, ज्यांनी 1991 नंतरचं ते ट्रान्झिशन अनुभवलंय, त्यांना विचारा या दोन भारतांमध्ये काय फरक आहे. काल 26 डिसेंबर 2024 रोजी मनमोहन सिंग यांचं दिल्लीमध्ये 92व्या वर्षी निधन झालं. मनमोहन सिंग यांचा मृत्यू हा भारतासाठी एक प्रचंड मोठं नुकसान आहे. असा माणूस ज्याची उणीव पुढच्या काळात कधीच भरून काढता येणार नाही. त्यामुळं मनमोहन सिंग यांच्या कार्याला, त्यांनी या देशाच्या सेवेसाठी वाहिलेली वर्ष, त्यांनी केलेलं काम, त्यांनी घातलेला पाया, या सर्वांसाठी आम्ही मनमोहन सिंग यांना सलाम करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तरी देखील कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या बरोबर शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.